पॅकिंग करून घ्या ना आता.
कोण मी?
हं?
अरे एवढं पडले, तू पॅकिंग कर, मला सांगते. हे भारी, मला वाटलं बरं पॅकिंग करते.
मी नाही करत, मला स्वयंपाक कराय मला स्वयंपाक करायचा आहे.
स्वयंपाक राहू द्या, पॅकिंग करा.
तुम्ही करून घ्या ना आता, काय काम आहे तुम्हाला? हा.
हे काय करतो, बसलोय काय?
झालं ना, झालं की ते.
झाले नाही करायचे.
एवढे इतकी ऑर्डर बनवली ना, आता बस झालं ना.
शंभर झाले, अजून पन्नासची ऑर्डर आहे, दीडशे काढायचे.
हा.
दीडशेची ऑर्डर आहे, घे पटापट. चला हे प- पटापट पटापट पॅकिंग कर, त्याच्यानंतर निवांत काहीतरी स्वयंपाक कर. तसं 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 पण आपण अकरा वाजता झोपतोय.
निवांत कसे काय, उशीर होतो ना परत.
हा, नऊ वाजेपर्यंत हे सगळं करायचं, पॅकिंग करायची, ऑर्डर नेऊन द्यायची, मग स्वयंपाकाला लागायचं.
नाही, मी आता स्वयंपाक करते, तुम्ही आता ते बंद करा. तेवढी ऑर्डर कंप्लीट झाली आहे आणि पॅकिंग करून घ्या.
अजून एवढे नाही, पॅकिंग कर पटकन, घे लवकर, चल. ते बोर्ड घे खाली, श्रिंकिंग मशीन घे, घे ना.
नाही, मैं झुकेगी नहीं साला.
मास्क टाकली ना सगळं म्हणून खाली येते डायरेक्ट. हा, झुकेगी नाही.
अजून पैदा व्हायचंय मासकांडात टाकणारा.
माहिती आहे ना कसा फटका पडतो ते, तेच म्हणलं.
हा, अजून पैदा नाही. नाही, तुम्ही माझ्या तुम्ही मारशाल आणि मी गप्प बसाल का?
फटका माहिती आहे ना कसा पडतो?
नाही, तुम्ही मारशाल आणि मी गप्प बसाल का? एवढा इतका कॉन्फिडन्स आहे का स्वतःवरती?
अरे माझा जर एक फटका पडला तर दुसरा तुझा फटका पडायला तर उठली तर पाहिजे ना जागेवरून.
हा, तेवढा पडायच्या आधी मी तुम्हाला एक फटका मारन, मग खाली पडणार आहे.
हा, कसं काय कसं काय असं थोडी.
कसं काय म्हणजे? मला काय देवाने हात नाही दिले का?
एवढी एवढी क्विक ऍक्शन का?
हा,
माझा एक फटका पडला तर बदकन खाली पडणार मला.
बटकन नाही पडणार, टाइम लागतो. ही काही टीव्ही सिरियल नाहीये, ही काही टीव्ही सिरियल नाहीये की धक्का धक्का मारला आणि खाली पडलं.
हा, टाइम थोडी स्लो मोशन का? ते फक्त टीव्ही टीव्ही सिरियल मध्येच होतं. स्लो मोशन हे टीव्ही सिरियल मध्ये होतं.
आणि माझ्या अंगात तुमच्यापेक्षा जास्त ताकद आहे, एवढं लक्षात घ्या आधी. आणि तुम्ही मारेपर्यंत मी शांत कशी काय बसणार आहे? एवढा नका टेन्शन घेऊ तुम्ही माझं. फटका पडला आणि खाली पडशील, वा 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 वा.
पडणार लगेच लगेच एका फटक्यात.
हा, राहू द्या, लागले बोलायला. एवढी सगळी ऑर्डर मी बनवली.
चा तू चार दिवस उठणार नाही एका फटक्यामध्ये, आणि तू मला फटका मारून मग खाली पडणार का?
हा हा हम्म.
अरे वा अरे वा, साऊथ साऊथ पिक्चर वाटलं का तुला?
हा, तुम्हाला वाटलं असं हिंदी पिक्चर चालते.
हा, आता फटका टाकला का तो चार मिनिटांनी खाली पडतो, त्यालाच समजत नाही काय होतं ते.
अहो मी उ-
अरे वा अरे वा,
तुम्ही एक मारली ना, मी दोन मारणार. मी नाही म्हणणार तुम्हाला, माझा गाल नाही पुढं करणार तुम्हाला. ह्या गालावर मारली तर दुसऱ्या गालावर मारा म्हणून.
अरे दुसरा गाल पुढे करा, तू शांत राहिली तर पाहिजे, चक्कर येऊन खाली पडणार, चार दिवसांनी उठणार.
हम्म.
अरे मला नक्की काय झालं होतं?
बघायचं का प्रॅक्टिकल?
तुला फटका पडला समजणार ना सुद्धा.
बघायचं का प्रॅक्टिकल?
चार दिवसांनी उठली ना तू, तुला समजणार पण नाही की नक्की झालंय काय ते.
हा,
आणि मला काय झालं होतं ते तू याला सगळ्यांना विचारशील.
हे हा, हा, राहू द्या.
हा, तेच म्हणतोय.
एवढा स्वतःवर कॉन्फिडन्स नसावा माणसाला.
तुला वाटलं साऊथ साऊथ मूवीची ऍक्शन आहे. एक दोन तीन चार पाच.
मी धडक मारली तरी तुम्ही खाली पडाल गॅलरीतून तिकडे.
हा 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 धडक मसाड मसाड.
<laughs> मी एक धडक जरी मारली ना तर गॅलरीतून खाली पडाल तिकडे.
हा हा ना, मसाड आहे ना, मसाड खाली पडेल.
हम्म, माहिती आहे ना मग. हा, वारा आला की उडून जाणार आहे तुम्ही.
आमचं आमचं दिसतं असतं सगळं, तुम्ही फक्त फुगलेलं असता, बाकी काही नसतं. भुसा फक्त हवा भरलेली असते, हवा बस.
हा हा, राहू द्या.
हा, दिसायला असतं फुगलेलं पण आतमधून पोकळच असते.
हवा भरलेली असते. हम्म, काय नाही.
त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची कामं करायची नाही.
हम्म,
आणि आमच्या माणसांचा नाटक कधीच करायचं नाही.
कोणाला येड लागलाय तुमचा नाद करायला?
चार दिवस ऍडमिट होशील सलानावरती डायरेक्ट जागे आयसीयू मध्ये.
राहू द्या, पॅकिंग करून घ्या तेवढी एवढी नका हे लावू, लांबन लावू नका कोणते आणि डोकं काय खाऊ नका उगाचच.
अगं माझे पटापट घे, माझ तू माझं नको डोकं फिरू. आल्यापासून काम करतोय, काय अजून उठलो नाही.
<laughs> सगळी ऑर्डर मी बनवली ना, आल्यापासून काय काम करतो?
घे पटापट
नाही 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 नाही, द्या पॅकिंग रोल घ्या तिथला आणि घ्या, चला बरं आवरा.
घ्या, चला आवरा नाही, तुम्ही उचला उठा आणि आवरा.
हे जे प्लेट दिसत आहेत ना तुम्हाला सांगते, हे आले कामावरून त्यावेळेला मी मशीन चालू केली बर का.
काय नाही, मी ऐका माझं ऐका, मी फर्स्ट शिफ्टला गेलो होतो, साडेतीन वाजता आलो, चार वाजता जेवण केलं आणि चार वाजल्यापासून जे बसलोय अजून उठलो नाही,
हा, खोटं बोलू नका हो. हा, उठले नाही. बघा तोंड बघा सांगणाऱ्याचं, तोंड बघा सांगणाऱ्याचं. हा,
अजून नाही उठलो.
काहीतरी आहे का?
तिला एवढंच म्हणलं की फक्त पॅकिंग करून घे, म्हणजे ऑर्डर नेऊन द्यायला म्हणजे टाइम नाही होणार.
हा. हम्म
तरी ते पण ते पण काम मलाच, म्हणजे काही आहे का नाही माणसाचं काही.
हम्म हम्म.
हा, पाच वाजता उठतो मी, पाच वाजता सकाळी
चुप. मा
कंपनीत जातो, साडेतीन चार वाजता घरी येतो.
हम्म. काही पण नका बोलू उगाच.
येताना मटेरियल आणतो, परत आल्यावरती लगेच मशीन चालू करतो काळजी काट्यानी.
हम्म. या तुमच्या त्रासापायी एखाद दिवशी मी त्या मुंबईच्या समुद्रात जाऊन जीव देईन बर का.
मुंबईच्या समुद्रात
हा, मला तिथपर्यंत नेऊन सोडा फक्त तुम्ही. काय रे, जेवला का? किसना इकडे, किसना, आय किसना. किसना बोलतच नाही माझ्याशी.
तू काहीतरी केलं असणार त्याला,
काय मी खोळ्या काढते त्याच्या, चिमटे घेते हळूच, चिमटे घेते त्याला.
बरं झालं, बरोबर आहे.
हम्म, खोळ्या काढते मी त्याच्या.
उंगली करायची सवय लागली ना तुला, बारक्याला पोरांना पण सोडत नाही.
हम्म. हा, हे बघा कशा मस्त रचून ठेवलेल्या आहेत आम्ही प्लेट भारी अशा. आणि ह्या ज्या आहेत ना, हा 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 यांनी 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 ओ हो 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 यांनी रचून ठेवल्यात बर का. कामाचे हुशार.
तिला तिला विचारा किती झाल्या, मी तरी सांगतो लगेच.
आ
हा, एकशे पंधरा प्लेट झालेले आहेत.
हा. हा प्लेट नाही हो, पॅकेट म्हणा, पॅकेट.
हा, एकशे पंधरा
एकशे पंधरा म्हणजे तीन हजार तीनशे नव्वद.
एकशे पंधरा झाले आहेत. तू सांगितलं का?
तीन हजार तीनशे नव्वद.
जर जर तू तू ठेवल्यात ना, तुला समजायला पाहिजे ना किती आहे.
तीन हजार तीनशे नव्वद. तुम्ही लास्टचे वीस पॅकेटच बनवले, मी नव्वद पॅकेट बनवले होते.
हा, काय नाही काय नाही काही नाही काही नाही. इथं सगळा काळा बाजार चालू आहे.
खाओ मेरी कसम खाओ, खाओ मेरी कसम खाओ.
सगळा इथं काळा बाजार चालू आहे.
हा मग जावा मग हिमालयात जाऊन बसा, जाहीर निषेध आहे तर.
याच्यावरती माझा जाहीर निषेध आहे.
लय तुम्हाला त्रास.
या गोष्टीला मी विरोध करतो, विरोध.
ओके ओके okay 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 okay.
मी आता आमरण उपोषणाला बसणार आहे याच्यामुळे याच्यामुळं
आमरण करा, काय उमरण करा, काय कोणतं उपोषण करायचं ते करा.
फक्त पाणी पिणार बस, फक्त पाण्यावरती राहणार मी.
पाण्यावरती काला हिमालयात जावा ना.
जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उपोषण उपोषणाला बसणार.
हा हा.
धरणा आंदोलन.
बर्तन मांज रहे हो क्या भैया? एक जण म्हणते मला लाईव्ह वरती, भाभी बर्तन मांज रहे हो क्या? म्हटलं हो, आता बर्तन मांज रहे, आता इथं खा जेवण पण बनवून घेणार आहे म्हटलं.
तेवढं फक्त अर्धा तास लाईव्हला बसली इथं बरं का साहेबांना, फक्त अर्धा तास ती लाईव्हला बसली, अर्धा.
<laughs> अर्धा तास नाही घेतले, प्रूफ दाखवते मी. दीड तास लाईव्ह होते. उगाच डोक्याची मंडई करू नका माझी.
हा, अर्धा तास लाईव्हला बसली आणि
डोकं तिथं मी आणून आपटल मग. दीड तास लाईव्ह होते, प्रूफ आहे माझ्याकडं. मी सबूत सबूत सबूताला धरून बघा बोलते.
काय नाही काय नाही काय नाही, दीड तास तसं नसतं ते दीड तास त्याचं पण ते लय वेगवेगळं असतात गोलमाल.
माझ्याकडं प्रूफ आहे.
अर्धा तास बसली
ग बसा पागल माणूस.
आणि बरं मशीन चालू मी केली, पहिले पंचवीस पॅकेट मी काढले, त्याच्यानंतर तिला लाईव्ह घ्यायची होती म्हणून ती आली बसली, अर्धा तास दहा पॅकेट काढले आणि मग उठली.
हाय हाय हाय. ओ हो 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 बस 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 झालं, बस झालं, समजलं पब्लिकला.
बघा बघा, खऱ्याना खऱ्याला मरण नसतं, बोलून देत नाही बघा.
हा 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 हा. सत्याचं तोंड दाबलं जातं आणि खोट्याचं तोंड उघडलं जातं.
हा,
जाऊ द्या.
मग माझा इथं गळचेपीचा प्रोग्राम चालू आहे, नाही काय ते प्लॅनिंग चालू आहे, प्लॅनिंग
मला जीवे मारण्याचा प्रयत्न माझी बायको करते, मला जीवे मारण्याचा प्रयत्न.
प्लॅनिंग चालू आहे मला, प्लॅनिंग.
हा असं असं करा, असं हा असं करा, असं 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 असं.
माझी इथं गचुंडी पकडली जाते, गचुंडी अशी मुंडक्यावर बसून मला खोटं बोलून घेतलं जात आहे,
हम्म हम्म. माझ्याकडून खोटं बोलून घेतलं जात आहे, है ना? खोटं वधवून घेतलं जात आहे, वधवून घेतल्या जात आहे.
खोटं वदवून घेतले जात आहे,
बरोबर आहे, बरोबर आहे. आम्ही मूर्ख, तुम्ही शहाणे हो. जाऊ द्या, चला, बाय बाय पब्लिक.
पण बरंच मला खोटं बोलता येत नाही.
जाऊ द्या, जाऊ द्या, समजलं त्यांना.
तर कोण कोण माझ्या बाजूने प्लीज यार मला सपोर्ट करा यार, मला खूप मानसिक अत्याचार चालू आहे माझ्यावरती आणि हे मी कदापि खपवून खपवून घेतलं घेणार नाही.
ना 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 ना. Okay okay okay.